बहुजन विद्यार्थी संघटनेच्या आंदोलनाला यश, प्रशासनाकडून लेखी पत्र मिळाल्याने उपोषण स्थगित. बहुजन विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड खुरावले फाटा येथे आमरण उपोषणाला बसले होते. यावेळी सर्व मागण्या मान्य झाल्याचे लेखी पत्र मिळाल्याने उपोषण स्थगित करण्यात आले आहे. उपोषणकर्ते अमित गायकवाड यांच्या मागण्या प्रशासनाने लेखी स्वरूपात मान्य केल्या असून त्यांच्या उपोषणाला यश आल्याचे प्रकाश देसाई यांनी म्हटले आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.